अंतरवालीत मराठा समाज आणि ओबीसी समाज जवळपास सारखाच असल्याचं बोललं जातं. निवडणुकीतही ओबीसी उमेदवाराला अंतरवालीतून अधिक मतं मिळाली. आंदोलनामुळे दोन्ही समाज बहुसंख्येने असलेल्या अंतरवालीचा गावगाडा बदलून गेलाय असं सांगत काही ग्रामस्थांनी मनोज जरांगेंच्या उपोषणाला विरोधही केला होता. मात्र ग्रामस्थ आपल्यासोबत असल्याचं सांगत जरांगे अंतरवालीत उपोषणाला बसलेच. गेले पाच दिवस आंदोलन सुरू आहे. मात्र आता त्याच अंतरवालीमध्ये संघर्ष पेटण्याची शक्यता वर्तवली जाते. एकीकडे मनोज जरांगेंचं पुन्हा उपोषण पाच दिवसांपासून सुरू आहे, तर दुसरीकडे अंतरवालीमध्येच उपोषण करण्याची तयारी ओबीसी नेत्यांकडून सुरू आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके हे ओबीसी समाजासह अंतरवाली सराटीतच आमरण उपोषण करण्याच्या तयारीत आहेत. या उपोषणाच्या तयारीसाठी उद्या जालन्यातील अंबडमध्ये ओबीसी समाजाची बैठक घेतली जाणार असून लक्ष्मण हाके या बैठकीला उपस्थित असणार आहेत. अंतरवाली सराटीत ओबीसी समाज सत्तर टक्के असल्यानं या ठिकाणी आम्ही परवानगी मिळो न मिळो उपोषण करू असा इशारा स्थानिक ओबीसी नेत्यांनी दिलाय. त्यामुळे अंतरवालीमध्ये संघर्ष पेटण्याची दाट शक्यता आहे.
लक्ष्मण हाके साहेबांसोबत माझं सकाळी बोलणं झालं आणि आंतरवाली सराटी का निवडलं तर त्याचं कारण आहे की त्या आंतरवाली सराटीमध्ये सत्तर टक्के ओबीसी समाज आहे. त्या ओबीसी समाजावर खूप मोठ्या प्रमाणात एक दबाव तंत्र निर्माण झालेलं आहे आणि तो दबाव काढण्यासाठी आंतरवाली सराटी निवडला आम्ही. असा काही विषय नाही. manoj jarange patil काही प्रॉपर आंतरवालीचे नाही आहेत. लोकशाहीमध्ये तो अधिकार आहे कोणाला कुठं बसण्याचा, त्यांना बी परवानगी नाही. आता उद्या आम्ही सविस्तर कलेक्टर साहेबांना भेटून, एस पी साहेबांना भेटून निवेदन देणार आहोत. दिलं आम्हाला म्हणजे परमिशन दिलं तरी बसणार, नाही दिलं तरी बसणार.
बरं, नाही दिलं तर का बसणार, काय नेमकं कारण आहे त्याचं?
नाही, जर manoj jarange patil नाही दिलं तर बसतोय तर आम्हाला काही हरकत नाही ना. लोकशाहीमध्ये त्यांना अधिकार आहे बसण्याचा, तो आम्हाला बी अधिकार आहे. आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी बसणार. ते जर त्यांना आरक्षण मागण्यासाठी बसत असतील तर आम्ही आमच्या वाचवण्यासाठी बसणार.
आता मला सांगा की जरांगे पाटलाचं जे उपोषण सुरू आहे ते चौथ्यांदा अंतरवाली सराटीमध्ये सुरू आहे. जर तुम्ही सुद्धा तिथं उपोषणाला बसले तर मराठा विरुद्ध ओबीसी असा एक प्रकारचा संघर्ष निर्माण होऊ शकतो, असं नाही वाटत का तुम्हाला?
नाही होणार ना, कारण ते हे काम पोलीस पोलीस यंत्रणेचं काम आहे. कायदा सुव्यवस्था कशी सांभाळावी हे पोलीस यंत्रणेचं काम आहे. पोलिसांनी त्यांना संरक्षण द्यावं, आम्हालाही संरक्षण द्यावं. मी जसं म्हणलं की लोकशाहीमध्ये त्यांना जर अधिकार असेल तर तो आम्हालाही अधिकार आहे. आणि उद्या कलेक्टर साहेबांनी आम्हाला परवानगी नाकारली तरी आम्ही आंतरवाली सराटी सोडणार नाही. आम्ही आंतरवाली सराटीतच उपोषणाला बसणार.
तर अशा प्रकारे ओबीसी समाज भयभीत झाल्यानं त्यांच्यावरील दबाव दूर करण्यासाठी हे उपोषण केलं जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत ओबीसी मराठा मतांचं उमेदवारानुसार ध्रुवीकरण झाल्याचं पाहायला मिळालं. त्यासोबतच जातीय तेढ निर्माण होण्याची परिस्थिती तयार झाली. तेच अंतरवालीत देखील झाल्याचं अनेकांना वाटतं. त्यातूनच जरांगेंना त्यांच्याच काही सहकाऱ्यांनीही विरोध केला होता. आता ओबीसींचं आंदोलन अंतरवालीतच होतं का, त्यांना परवानगी मिळते का आणि काही संघर्ष उभा राहतो का, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण ओबीसी नेत्यांनी घेतलेली ही भूमिका याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.